लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव खांब येथील वालदेवी नदीपात्रात दूषित पाण्याची समस्या कायमचीच झाली आहे. प्रशासनास अनेकदा कळून देखील दखल घेतली जात नाहीये. दूषित पाण्यामुळे हजारो मासे हे मृत्युमुखी पडतात. शहरातील दूषित पाणी तसेच खत प्रकल्पातील दूषित पाणी यामुळे मासे मृत पडत आहेत. नदीपात्रात दूषित पाणी सोडलं जात असल्यानं स्थानिक नागरिकांमधून संतापाची लाट आहे. महापालिका आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी या सर्व प्रकाराची दखल घ्यावी. दूषित पाणी नदीपात्रात सोडणं तातडीनं बंद करावं, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. लाखो मृत माशांचा खच नदीपात्रात पडल्यामुळे नदीच्या पाण्याला अक्षरशः दुर्गंधी सुटली आहे. नदीपात्रात परिसरातील नागरिक देखील दूषित पाणी सोडतात. याशिवाय पर्यावरण प्रेमींनी देखील मागच्या काळात नदीपात्रातून कचरा देखील काढलेला होता. मात्र काही बेजबाबदार नागरिक कचरा तसेच दूषित पाणी सोडत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. लवकरात लवकर याविषयी कारवाई करावी अशी मागणी पर्यावरण प्रेमींकडून केली जाते. वालदेवी नदीपात्रात दूषित पाण्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी पडतायत. याचा मत्स्य व्यावसायिकांना मोठा फटका बसतो आहे. मत्स्य व्यावसायिकांचा व्यवसाय बंद पडला असून त्यांचं अतोनात नुकसान होत आहे. त्यांना भरपाई देण्याचं तर सोडा, परंतु दूषित पाण्याची समस्या कायमची सुटण्यासाठी उपाय केले जात नाही. पावसाळ्याला अजून दमदार सुरुवात झालेली नाही, त्यामुळे त्या अगोदर नदीपात्रात स्वच्छता मोहीम राबवण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.